राज्यस्तरीय उपवर उपवधू परिचय मेळावा रविवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार एकोणीसला वणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य पटांगणावर आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यामध्ये नांदा सौख्य भरे दोन हजार एकोणीस या स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट अनिल पाचभाई, कार्यक्रमाचे उद्घाटक डॉक्टर आशिष बदखल, स्वागताध्यक्ष अजय पाचभाई, प्रमुख पाहुणे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्राचे आमदार बाळूभाऊ धानोरकर, राजुरा गोंडपिपरी विधानसभा क्षेत्राचे आमदार ॲडव्होकेट संजय धोटे, डॉक्टर अशोकराव जीवतोडे यासह इतर सर्व मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
जय जगन्नाथ, जय कुणबी. धनोजे कुणबी समाज बहुउद्देशीय विकास संस्थेतर्फे राज्यस्तरीय उपवर वधू परिचय मेळावा दोन हजार एकोणीस च्या अनुषंगाने आम्ही राज्यस्तरीय उपवर वधू परिचय मेळावा ठरविला आहे. येत्या सहा जानेवारी दोन हजार एकोणीसला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य पटांगणामध्ये तो कार्यक्रम होऊ घातला आहे. तरी धनोजे कुणबी समाज समाजाने पूर्ण राज्यातील धनोजे कुणबी समाजाने या कार्यक्रमाला आवर्जून हजर राहायचे आहे, असे आम आयोजन समितीच्या वतीने सर्व समाजाला जाहीर आवाहन करीत आहोत आम्ही.
जय कुणबी. समस्त वणीकर जनता तथा कुणबी समाजाला एक आनंदाची बातमी आहे की आपल्या वणी या ता वणी या शहरामध्ये सहा जानेवारी दोन हजार एकोणीसला धनोजे कुणबी समाज वधूवर परिचय मेळावाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये धनोजे कुणबी समाजातील सर्व विवाह इच्छुक असणाऱ्या वधूवरांना आपला परिचय त्या ठिकाणी देता येणार आहे. या ठिकाणी धनोजे कुणबी समाज विकास बहुउद्देशीय संस्था तथा आयोजन समितीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये राज्यस्तरीय लेवलचे सर्व वधूवर या ठिकाणी सहभागी होणार आहे. त्यामध्ये वधूवरांना आपापला परिचय देऊन समाजामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या स्तरावरून आपापला त्या ठिकाणी मोठ्या संख्येने स्वतःचा परिचय त्या ठिकाणी देता येणार. धनोजे कुणबी समाज परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यामागचा उद्देश हा आमचा हा आहे की समाजातील विविध जे विवाह इच्छुक वधूवर आहेत किंवा युवक युवती आहेत त्यांना आपला परिचय देऊन समाजापर्यंत स्वतःचं एक ओळख करता यावी. सोबतच जे समाजातील ऋणानुबंध आहेत किंवा आपण असं म्हणता येईल की समाजातील एकमेकाविषयी असणारी जी आपुलकी आहे त्या निमित्तानं या समाज मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला पाहता येईल. सर्व समाज या ठिकाणी एकत्रित होणार आहे. या समाज मेळाव्याला अर्थात आम्ही त्याला वधूवर परिचय मेळावा असं सुद्धा म्हणूया. त्या मेळाव्याला आपण मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं. या वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं नांदा सौख्य भरे ही स्मरणिका सुद्धा या ठिकाणी प्रकाशित होणार आहे, ज्यामध्ये वधूवर यांची नाव नोंदी नोंदवले गेलेली आहेत, त्यांचा परिचय सुद्धा त्या ठिकाणी असणार आहे. सोबतच समाज बांधवांचे मोठ्या प्रमाणात असणाऱ्या शुभेच्छा सुद्धा त्या ठिकाणी असणार आहे. या नांदा सौख्य भरे या स्मरणिकेचं सुद्धा त्या ठिकाणी प्रकाशित होणार प्रकाशन होणार आहे. या धनोजे कुणबी समाजाच्या या होणाऱ्या भव्य अशा राज्यस्तरीय व उपवर उपवधू परिचय मेळाव्याला आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. हे राज्यस्तरीय उपवर वधूवर परिचय मेळावा सहा जानेवारी दोन हजार एकोणीसला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य पटांगणावर मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. तरी आपणा सर्वांना या ठिकाणी मी आयोजन समितीच्या वतीने आवाहन करतो की आपण त्या ठिकाणी यावं आणि हा कार्यक्रम उत्साहात पार पाडावा. धन्यवाद.
जय जगन्नाथ, जय कुणबी, जय कुणबी, जय कुणबी. चलो वणी, चलो वणी, चलो वणी. धनोजे कुणबी समाज समाज विकास बहुउद्देशीय संस्था वणीद्वारा आयोजित उपवर वधू परिचय मेळावा दिनांक सहा जानेवारी दोन हजार एकोणवीसला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य पटांगणावर आयोजित करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने सर्व महाराष्ट्र राज्यातील उपवधू उपवर योग्य पाल्यांनी या कार्यक्रमाला भव्य प्रमाणात उपस्थित राहण्याचे आवाहन आम्ही राज्यस्तरीय व वधूवर परिचय मेळावा आयोजन समितीतर्फे करीत आहोत. या मेळाव्याचे वैशिष्ट्य असे की या मेळाव्याला आपल्या सावरला येथील उपवर वधू एक लग्न सोहळा पण होणार आहे. त्या अनुषंगाने त्या नववधू दाम्पत्यास आदर्श असा विवाह सोहळा करून ते समाजाला एक आदर्श देत आहे. त्या विवाह सोहळ्याला पण सर्व समाजातून लोकांनी आशीर्वाद देण्याकरता उपस्थित राहण्याचे आवाहन आम्ही या निमित्ताने करीत आहोत.
नमस्कार, जय जगन्नाथ, जय कुणबी.
दिनांक सहा जानेवारी दोन हजार एकोणीसला राज्यस्तरीय उपवधू उपवर परिचय मेळावा धनोजे कुणबी समाज विकास बहुउद्देशीय संस्था यांनी वणी येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भव्य पटांगणावर आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता मी महाराष्ट्रातील समस्त कुणबी जनतेला एक आव्हान करत आहोत की या मंचावर येणाऱ्या प्रत्येक उपवर आणि उपवधू मुलांचा प्रोत्साहन वाढवण्यासाठी आपण भव्य अशा गर्दी करून म्हणजेच जमा होऊन एकत्रित होऊन या होणारा मेळावा हा यशस्वी करण्यासाठी मी वणीतील समस्त जनतेला तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक कुणबी बांधवाला इथे येऊन आपली एकत्रित जी आपली मोठ आहे ती बांधून आपला समाज कसा कृषीप्रधान आहे त्याचप्रमाणे आपल्या समाजाची विकास कसा करता यावा या मंचावरून आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन इथे थोडं तरी आपल्या कुणबी समाजातील बांधवांना प्रेरित करून काहीतरी एका विशिष्ट मार्गाने नेण्याकरिता इथे एकत्र यावे आणि त्याचप्रमाणे होणाऱ्या परिचय मेळावा सुद्धा यशस्वी करावा यासाठी मी सर्व जनतेला आवाहन करत आहोत. नमस्कार.